नाले सफाईच्या गाळाचा रस्त्यावरच भला मोठा ढीक नागरिक संतप्त ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी अधिकाऱ्यांना विचारला जाब कळवा प्रभाग समिती अंतर्गत साईनाथ नगर येथे नाल्याची सफाई करण्यात आली त्यानंतर मागील दहा दिवसापासून या नाल्यातील गाळाचा भला मोठा ढीक तसाच नाल्याच्या बाजूला रस्त्यावर पडून आहे नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने घाणेरडे पाणी पसरून परिसरात दुर्गंधी पसरली असून वाहनांच्या वर्दळीमुळे गाळ इतरत्र पसरत आहे याचा त्रास नागरिकांना होत असून हा गाळ तातडीने उचलावा अशी मागणी नागरिक करत आहे नाल्यातील गाळ्यामध्ये अनेक घातक रसायने आणि जंतू असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे नाल्यातील विध निघालेल्या गाळावर जंतुनाशक व दुर्गंधीनाशकाची फवारणी करणे बंधनकारक असताना देखील अशी कुठल्याही प्रकारची फवारणी करण्यात आलेली नव्हती तसेच नियमानुसार नाल्यातून काढलेला गाळ अठ्ठेचाळीस तास ठेवून त्यानंतर तातडीने सक्षम अधिकाऱ्यांनी निर्देशित केलेल्या के जागेवर विल्हेवाट न लावल्यास अशा चुकीच्या असमाधानकारक कामासाठी दंडात्मक कारवाईची तरतूद असताना देखील संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत ठेकेदारास पाठीशी घालत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी केला आहे कळवा येथे रहदारीच्या रस्त्यावर रचून ठेवलेल्या भला मोठ्या गाळाच्या ढिगाऱ्यामुळे दुचाकी वाहने घसरून होत असलेले लहान मोठे अपघात तसेच सुकलेल्या गाळाचा ढिगावर लहान मुले चढल्यास विद्युत वाहक तारांना स्पर्श झाल्यास होणारी दुर्घटना नालेसफाईदरम्यान पिण्याच्या पाण्याचे तोडलेले पाईप काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांना हँड गमजू गमबूट यासह इतर सुविधा उपकरणाचा अभाव या गोष्टीचे गांभीर्य कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त व मुख्य स्वच्छता निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिले यावेळी मी सदर ठिकाणी भेट द्यायला येते असे मुख्य स्वच्छता निरीक्षक यांनी सांगितले परंतु प्रत्यक्षात मात्र चार तास वाट बघून देखील न घेता न येता इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांना पाठवत स्वत मात्र गाळ काढला आलेले कर्मचारी आम्ही लगेच गाळ उचलून घेतो या व्यतिरिक्त नालेसफाईबाबतच्या कुठल्याही प्रश्नांची समर्पक उत्तरे देऊ शकत नाही त्यामुळे इथून पुढे प्रशासनाच्या माध्यमातून ठाणे शहरात नालेसफाई दरम्यान जर चुकीचे काम करत हातसफाई करण्याचा प्रयत्न झाला तर काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलनात्मक का भूमिका घेतली जाईल असा इशारा काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे यावेळी कळवा ब्लॉक अध्यक्ष राजू शेट्टी सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी मुंब्रा ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील कळवा ब्लॉक कार्याध्यक्ष नुर्शिद शेख व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते देणार मला ह्याच्यावरती फवारणी का नाही केली असं काय हेड ऑफिस मला उत्तर देणार अंडरग्राउंड युटिलिटीज त्यांनी पाण्याची लाईन फोडली ह्याला काय मनीष जोशी उत्तर देणार का मॅडम कसं म्हणता ना कुठे हो हे साधे साधे प्रश्न आहेत ना की बाबा हा अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळ का ठेवला दहा दिवस तुम्ही का ठेवला इथे याचं उत्तर हेड ऑफिस कसं देणार हो ह्याच्यावरती फवारणी का नाही केली काल आता ऍक्सिडेंट झाला असता उद्या हो एखादा मुलगा चढला वायरीला हात लागला शॉक लागून मेला याचं हेड ऑफिस उत्तर देणार याचं उत्तर असं नाही हो चाल ढकल करू नका त्यांच्यावर आहे यांच्यावर आहे मॅडम मला ठोस उत्तर पाहिजे की याची उत्तर कोण देणार आणि तुम्ही काय सांगितलं की अंबाजी मयुरी देणार आम्ही जवळजवळ चार तास झाले या ठिकाणी होत चार तास आता मी येऊन बोललो ना सर तुम्हाला कुठे मी काय म्हणतो अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळा का ठेवला ह्याचं उत्तर द्या मग मला सर काय काम चालू होतं म्हणजे असे किती डोंगर उभे करणार तुम्ही आणि उचलणार मग डोंगर उभे नाही उचलून घेणार काम चालू होते किती त्याच्यावर अपघात झाल्यावरती हात लावून एखादा मुलगा वरती झाला नाही तुम्ही यातल्या आठिश वरती तुम्ही बनवल्यात की नाही टेंडर मधल्या की अठ्ठेचाळीस तासामध्ये उचलायच्या मग तुम्ही ठेकेदाराची बाजू घेऊन आम्हाला सांगताय का दहा दिवस आहे ना दहा दिवस मॅडम एक दिवस एक्स्ट्रा आपण समजू शकतो कारवाई थांब जरा दहा दिवसापेक्षा जास्त वेळ झालेला आहे असं नाही तुम्ही त्याच्या बाजूने त्याने का तिथे फवारणी केली नाही अरे नागरिक म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो हो। तुमच्याकडे अपेक्षा नाही की तुम्ही काय कराल तुम्ही सगळं त्याचंच आम्हाला सांगताय तुम्ही आमच्यासाठी काय करणार ते सांगा आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावर तुम्ही काय करणार अंबाजी मयुरी मॅडमनं तुम्ही काय सांगणार त्याच्या आमची काय उत्तर देणार आता तुम्ही मला सांगताय चार तासापासून मयुरी मॅडम येत आहेत त्या दौऱ्यावर आहेत दौऱ्यावर आहेत आता एवढा क्रिटिकल प्रश्न तयार झाला शंभर लोक या ठिकाणी जमा झाले त्या लोकांसाठी ते येऊ शकत नाही याची उत्तर देऊ शकत नाही ह्या अंबाजी मयुरी मॅडमकडे पाच प्रभाग समित्या आहेत आणि या अंबाजी मयुरी मॅडमकडे मी दहा दिवसापूर्वी गेलेलो आणि हे प्रश्न त्यांना सगळे विचारलेले होते त्यांनी उडवाउडूवीची उत्तरं दिली त्यांनी त्यांच्या त्याला आम्हाला माहिती नाही म्हणे जा तिथे महापालिकेमध्ये आणि जाऊन तुम्ही वरिष्ठांना विचारा आणि अशाच पद्धतीची परिस्थिती त्यांच्या कळवा प्रभाग समितीमध्ये आणि या मॅडमकडे पाच प्रभाग यांचा चार्ज आहे ते याची ठोस उत्तर यांनी दिली पाहिजे दहा दहा दिवस कचरा इथे का पडू नये याच्यावरती औषधांची फवारणी का केली जात नाही किंवा अंडरग्राऊंड युटिलिटी आज विजेच्या काही लाईटी त्यांनी तोडल्या असतील काही पाण्याचे कनेक्शन तोडले असतील ते जोडले पाहिजे ते या ठिकाणी तोडलेले आहेत काम करणाऱ्या लोकांकडे का ग्लॉज नाही आहेत या ठिकाणी सेफ्टी इन्स्ट्रुमेंट ते का नाही आहेत आणि परत पर आले आले परत आलेले अधिकारी काय सगळे आम्हाला यांची बाजू घेऊन सांगतायत नाही ते करणार आहेत ते अरे केलं का नाही हे सांगा करणाऱ्याचं काय विषय आहे आता आम्ही आल्यानंतर ते करणारच आहेत त्यामुळे आम्ही परत सोमवारी किंवा मंगळवारी आमच्या शिष्टमंडळाचा अंबाजी मयुरी मॅडमची परत कळवा प्रभाग समितीमध्ये भेट घेणार आहोत पाच प्रभाग समित्यांचा चार्ज त्यांच्याकडे आहे नाहीतर आम्हाला ना नाईलाजानं म्हणायला लागेल की या नाले सफाई नाही नालेसफाईनं तर ही हात सफाई चालवली आहे आणि याला महानगरपालिकेच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे तुम्ही जर जनतेचं ऐकत नसाल तर